सर्वप्रथम तुम्हा सर्वांना makar sankranti च्या खूप खूप शुभेच्छा. तर स्वागत आहे तुमचे my recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवत आहे makar sankranti special कुरकुरीत अशी तिळगुळाची चिक्की. तर येथे तुम्ही पाहू शकता ही तिळगुळाची चिक्की बघता क्षणी खावीशी वाटते आणि येथे मी तुम्हाला एक चिक्की तोडून दाखवते आहे. तर पहा, अगदी पटकन ही तुटली गेलेली आहे. अगदी कुरकुरीत खुसखुशीत अशी ही खमंग अशी तिळगुळाची चिक्की तयार झालेली आहे. रेसिपी अगदी सोपी आहे. चला मग सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये एक वाटी मी गावरान वाणाचे तीळ घालत आहे. तर गावरान वाणाचे तीळ हे अशा प्रकारे दिसायला थोडेसे काळसर असतात आणि याला पॉलिश वगैरे केलेले नसते. ते थोडेसे काळसर जरी दिसत असले तरी चवीला मात्र खूप छान लागतात. तर आता हे तीळ मी या कढईमध्ये घालून व्यवस्थित असे खमंग भाजून घेत आहे. कलत्याने एकसारखे हलवत राहावे जेणेकरून ते एका बाजूने करपणार नाहीत. तर आपल्याला हे तीळ मंद आचेवर चांगले भाजून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटे मंद आचेवर हे तीळ चांगले भाजले की पहा याचा रंग देखील थोडासा बदलू लागतो आणि याचा सुवास देखील घरभर दरवळू लागतो. तर आता पहा हे तीळ देखील छान भाजले गेलेले आहेत. ते एका ताटामध्ये काढून घ्यावेत. आता त्याच कढईमध्ये अर्धा चमचा तूप घालावे. तूप चांगले वितळले की यामध्ये सेम त्याच वाटीने 1 वाटी इतका बारीक चिरलेला गूळ घालावा. तर येथे तुम्ही हा गूळ किसणीने किसून घेऊ शकता किंवा चाकूने तो बारीक करून घेऊ शकता. तर आता तूप वितळल्यानंतर हा गूळ देखील या कढईमध्ये घालायचा आणि कलत्याने अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला गुळाचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर पाक बनवण्याची प्रोसेस देखील एकदम सोपी आहे. तर सुरुवातीला या गुळाला उष्णता लागली की पहा तो पटकन असा विरघळू लागतो. आता हा गूळ एकाच रंगावर व्यवस्थित विरघळावा यासाठी कलत्याने एकसारखे हलवत राहायचे आहे, जेणेकरून तो सर्व बाजूने एकसारखा परतला जाईल. तर पहा आता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. यामध्ये आपल्याला पाणी देखील अजिबात घालायचे नाही, त्यामुळे ही चिक्की आपली साधारण महिना ते 2 महिना व्यवस्थित अशी टिकते देखील आणि चिक्की अगदी कुरकुरीत देखील तयार होते. तर आता इथे तुम्ही पाहू शकता गूळ अगदी विरघळून पूर्णपणे हलका झालेला आहे आणि अशा प्रकारे याला बुडबुडे देखील येऊ लागलेले आहेत. तर आता चिक्कीसाठी गूळ किंवा हा गुळाचा पाक तयार झाला आहे की नाही हे ओळखण्यासाठी वाटीमध्ये थोडेसे पाणी घ्यायचे आणि यामध्ये वितळवलेल्या गुळाच्या पाकाचे काही थेंब घालावेत आणि अशा प्रकारे हाताने ते व्यवस्थित चेक करून पाहायचे आहेत. तर पाण्यामध्ये घातलेला हा गुळाचा पाक व्यवस्थित असा कुरकुरीत झालेला असेल तर चिक्कीसाठी हा गूळ परफेक्ट असा विरघळला आहे असे समजावे. हाताने दाबले असता अगदी कुरकुरीत असा हा गुळाचा पाक तयार झालेला तुम्हाला लगेचच दिसून येईल. आता लगेचच या कढईमध्ये भाजून घेतलेले तीळ घालावेत आणि ते देखील कलत्याने हलवत व्यवस्थित या गुळाच्या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर तीळ घातल्यानंतर व्यवस्थित पटकन आपल्याला ही पुढची प्रोसेस करून घ्यायची आहे. लक्षात असू द्या की ते आपण अगोदरच गॅस बंद केलेला आहे. तर आता एका पोळपाट आणि लाटण्याला मी थोडेसे तूप लावून घेतलेले आहे आणि त्यावर हे तिळगुळाचे मिश्रण घालावे आणि अशा प्रकारे हे मिश्रण गरम असतानाच लाटण्याने ते व्यवस्थित असे लाटून घ्यायचे आहे.
तुम्हाला ज्याप्रमाणे जाडसर किंवा अगदी पातळसर तिळगुळाची चिक्की हवी असेल त्या आकारात तुम्ही हे पोळी लाटून घेऊ शकता. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी पोळपाट आणि लाटण्याच्या साहाय्याने हे तिळगुळाचे मिश्रण पोळपाटावर व्यवस्थित पसरवून घेत आहे. अगदी कुरकुरीत आणि पातळसर स्वरूपात याची मी पोळी तयार करून घेतलेली आहे. मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ही पोळी पटापट लाटता येते, त्यामुळे अगदी झटपट आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. आता ही पोळी गरम आहे तोपर्यंतच आपण चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे याच्या वड्या करून घेणार आहोत. तुम्हाला ज्या आकारात या तिळगुळाच्या चिक्कीच्या वड्या हव्या असतील त्या आकारात तुम्ही ते कट करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे पोळी गरम आहे तोपर्यंतच इथे मी या चिक्कीच्या काप करून घेतलेले आहेत. आता ही पोळी आपल्याला साधारणपणे अर्धा तास अशीच ठेवून द्यायची आहे. अर्धा तासानंतर ही पोळी व्यवस्थित अशी थंड होते. आता ही चिक्कीची जी पोळी आहे ती आपल्याला या पोळपाटापासून सोडवून घ्यायची आहे. तर चाकूने अशा प्रकारे खालच्या बाजूने ही पोळी मी हलकीशी सोडवून घेते आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अगदी सहजपणे ही तिळगुळाची चिक्की आहे ती पोळपाटापासून सुटू लागते. तर गरम असताना ही चिक्की आपण जर काढायचा प्रयत्न केला तर त्याचा व्यवस्थित असा आकार येणार नाही किंवा ती पोळपाटाला चिकटून या सर्व चिक्कीचा आकार देखील बिघडू शकतो. तर आता ही पोळी हलकीशी थंड झाल्यानंतर अशा प्रकारे अगदी सहजपणे या पोळीच्या आपल्याला हव्या त्या आकारात चिक्कीच्या काप करता येतात. तर पहा अगदी सहजपणे आता ही चिक्की तयार झालेली आहे आणि पोळपाटापासून सुटू देखील लागलेली आहे. तर अगदी खमंग, खुसखुशीत, कुरकुरीत अशी ही तिळगुळाची चिक्की तयार झालेली आहे.